हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? चला आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी, ते पण एकदम सोप्या पद्धतीने मी इथे दाखवणार आहे. तशी मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या जाते, तर मी तुम्हाला इथे खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर त्या त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतले आहे, त्यामध्ये कांदा आणि मिरची बारीक चिरून घेतली आहे, त्यामध्ये आपण ॲड कर केली आहे इथे. नंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या पण ॲड केल्या आहे, त्याने खूप छान टेस्ट येते फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि नंतर वरतून आपण मेथीची भाजी स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मेथीची भाजी खायला खूप टेस्टी लागते आणि चांगली असते आपल्या शरीरासाठी, तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही कोणत्या प्रकारे बनवता आणि कुठून व्हिडिओ बघता आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर का आमचा व्हिडिओ आम्हा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बा, ह्या प्रकारे आपण छान शिजवून घेतली आहे मेथीची भाजी. नंतर मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे बारीक, तर तुम्ही तशीसुद्धा करू शकता, पण शेंगदाण्याच्या कुटाने एक वेगळी छान चव येते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. छान आपण परतून घेणार आहोत इथे आणि पाच मिनटं छान शिजवून घेत घेतल्यानंतर रेडी आहे आपली मेथीची भाजी. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. हे पहा, रेडी आहे. तर आपण सर्व करणार आहोत आता. तयार आहे आपली मेथीची भाजी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye bye.